नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात सोमवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. तालुक्यातील पोंधवडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांना पदवीधर शिक्षिका मनीषा पेटकर यांनी विविध आजारांवर घरच्या घरी तयार करता येतील अशा औषधांची माहिती दिली, तर शिक्षिका मोहिना कांबळे यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी संक्रांतीचे वाण म्हणून पेटकर यांच्या वतीने उपस्थित महिलांना सॅनिटरी नॅपकिनचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी सरपंच इंदुमती राऊत, उपसरपंच मनीषा बागडे, कल्पना राऊत यांच्यासह महिलांची संख्या मोठी होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक सुधीर बाबळे, शिक्षक संजय चोपडे, भाऊसाहेब गायकवाड, इसाक इनामदार, सुदर्शन केकान, सुनील वाघमारे यांनी सहकार्य केले. तालुक्यातील लिंबेवाडी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये महिला मेळावा घेण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक अमृत सोनवणे यांनी महिलांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले, तसेच माता पालकांनी मुलांच्या आरोग्याची व शिक्षणाची काळजी घ्यावी असे आवाहन केले. या प्रसंगी बोकेफुडे यांनी डिजिटल शिक्षणाविषयी मार्गदर्शन केले. यावेळी संगीता जायभाय, ताई जायभाय, शांता जायभाय, रुक्मिणी नागरगोजे, सिंधू फुंदे, बारकाबाई फुंदे, मनीषा सोनवणे यांच्यासह महिला उपस्थित होत्या. यावेळी सर्व महिलांना व विद्यार्थ्यांना अल्पोपहार वाटप करण्यात आला, तसेच भेटवस्तू देण्यात आल्या. मनीषा सोनवणे यांनीही महिलांना मार्गदर्शन केले. कोर्टी येथील विठ्ठलराव शितोळे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मुलांचा आनंद बाजार व महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी मुलांनी बाजारामध्ये विकण्यासाठी विविध फळभाज्या, पालेभाज्या, त्याचबरोबर विविध प्रकारचे खाद्यपदार्थ आणले होते. याप्रसंगी खास महिलांसाठी संगीत खुर्ची, लिंबू चमचा व रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. प्रथम तीन क्रमांक येणाऱ्या महिलांसाठी सरप्राईज गिफ्ट देण्यात आले. त्याचबरोबर सहभागी सर्व महिलांना भेटवस्तू देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य अमोल झाकणे, कोर्टी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नानासाहेब झाकणे, मकाईचे संचालक धर्मराज नाळे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शहाणे संभाजी खाटमोडे, संस्थापक राजेंद्र शितोळे, कारभारी येळे, पत्रकार बाळासाहेब भिशे, सचिन नवले, स्वप्नील शेरे, शकील शेख, मीराबाई जाधव, विकास मोहळकर, कानिफनाथ काळे, रामराजे पाटील, महेंद्र देशमुख, निर्मला खाटमोडे, मंदाकिनी शितोळे यांच्यासह आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी बाजाराचे व व्यवहाराचे ज्ञान विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीतून देण्यात आले. यावेळी स्कूलच्या मुख्याध्यापिका शीतल खाटमोडे शितोळे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोरे, शेख, बंडगर, चव्हाण, पोळ, काळे यांनी विशेष प्रयत्न केले. उपस्थितांचे आभार महेशराव शितोळे यांनी मानले.
युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे व सचिव वरुण सरदेसाई, सरचिटणीस अमोल कीर्तीकर यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यभर किल्ले स्वच्छता व संवर्धन मोहीम राबविण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून शिवसेना संपर्क नेते आमदार तानाजीराव सावंत, जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, युवासेना माढा लोकसभा विस्तारक उत्तम आयवळे, जिल्हा युवाधिकारी स्वप्नील वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा युवा सेनेच्या वतीने करमाळा येथील भुईकोट किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी शिवसेना विधानसभा संघटक संजय शिंदे उपस्थित होते. याप्रसंगी प्रत्येक महिन्याला युवासेना या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवणार असल्याचे शंभूराजे फरतडे व विशाल गायकवाड यांनी सांगितले. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी राहुल पटारे, नागेश लोकरे, तुषार नवले, अभिजित सुरोसे, अभिजित कारंडे यांनी परिश्रम घेतले. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.